याच्यापुढे विक्रांत पाटील जर असे शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन असे चार ठिकाणी फक्त पाठी लागण्यासाठी जर तिथे निधी द्यायला येणार असतील तर भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांना विरोध करायला मी सुद्धा त्या ठिकाणी उभा राहणार. आम्ही आत्तापर्यंत शांत राहिलो, चला पक्षाला नुकसान नाही झालं पाहिजे आपण जाहीरपणानं भूमिका घेऊन, पण त्यांना जर त्याची पर्वा नसेल तर आम्हीच पर्वा करत बसायला आम्ही काय असे मोकाट बसलेले नाही आहोत. आम्हाला उत्तर देता येतं आणि जसं ठोशाला ठोसा द्यायची गरज असली तर तशी पण द्यायची तयारी. येणाऱ्या या निवडणुकीच्या माध्यमातून मला वाटतं इथली जनता सिद्ध करून दाखवेल की शेतकरी कामगार पक्षावरचा आता लोकांचा विश्वास उडालेला. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं आहे, भाजप आंदोलनात उतरली, आम्ही 4-4 केसेस अंगावरती घेतल्यात आणि त्या केसेस अंगावरती घेऊन आम्ही या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी लढलो. त्यावेळेला सगळे विरोधक बाळासाहेबांच्या नावाने चूप होते, तोंडावर पट्टी लावून बसलेले होते, तेव्हा यांची हिंमत नव्हती. तेव्हा दिबा पाटील साहेबांच्या आम्ही लढलोय आणि दिबा पाटील साहेबांचं नाव देणारच हा आमचा निर्धार आहे, विश्वास आहे आणि तो दिला जाणार याची आम्हाला खात्री आहे. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जो या सगळ्या तालुक्यामध्ये अनाचार चाललेला आहे या अनाचाराला पायबंदी घातली पाहिजे, हे आमचं पहिलं टार्गेट आहे. महापौर पदाची निवडणूक होईल त्यावेळेला त्यासाठी बघू.
पंचायत समिती ZP जरी कोणाकडे असली तरी आमदार म्हणून आपणच आहात, मग लोकांचा आग्रह असतो की बाबा मग आपल्यामार्फत कुठली विकास कामे झाली, आपण कुठली निधी या ठिकाणी दिली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आमदार प्रशांत ठाकूर साहेब नेरे या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे अगदी थोडेच दिवस राहिलेले आहेत, प्रचार शिगेला पोचलेला आहे. कशा रीतीने नागरिकांचा रिस्पॉन्स आहे, कोणते महत्त्वाचे मुद्दे साहेबांनी घेतलेले आहेत त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. साहेब, स्वागत आहे आपल्या Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे हा संपूर्ण ग्रामीण भाग आहे, नेहमीप्रमाणे आरोप होत राहिलेला आहे की बाबा हा शेतकरी कामगार पक्षाचा पट्टा आहे, परंतु मधल्या काळामध्ये बरीच गणितं बदललेली आहेत. ती गणितं कशी बदलली तुम्ही सांगू शकाल का?
खरं तर पनवेल तालुका हा 2009पर्यंत शेतकरी कामगार पक्षाचेच आमदार या ठिकाणी निवडून येत होते, पण आपण पाहिलं 2009 साली आधी काँग्रेस आणि नंतर 14पासून भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून या ठिकाणी मी निवडून येतो आहे. आणि निवडून येत असताना ज्या पद्धतीनं शहरी भागातलं मतदान होतं त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातलं देखील मतदान होतं. आणि हा जो नेरे भागात आहे या भागामध्ये परंपरागतरित्या या परिसरामध्ये इथल्या मतदारांनी सातत्यानं मला सहकार्य केलं आहे, आशीर्वाद दिलेले आहेत. काँग्रेस पक्षामधले अनेक पदाधिकारी कार्यकर्ते ज्यावेळेला रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीत जायचं ठरवलं त्यावेळेला त्या सगळ्यांनी म्हणजे बहुतांश या भागातल्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर राहायचा निर्णय घेतला आणि त्यामुळे या परिसरामध्ये आज चांगल्या पद्धतीनं मला प्रत्येक वेळेला मतदान झालेलं आहे. आणि या पलीकडे जाऊन की या भागामध्ये विकास कामं करत असताना आदिवासी खेडेपाडे असतील किंवा त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या परिसरामधला या ग्रामीण भाग आहे, प्रत्येक गावामध्ये इथं आम्ही कामं करू शकलेलो आहोत. या कामांच्या जोरावरच लोक मतदान करतायत. पण त्याचबरोबरीनं अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं की शेतकरी कामगार पक्षाचा जनाधार तुटत चाललेला आहे. म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे नेते शेतकरी कामगार पक्षाबरोबर, पण त्यांच्या पाठीमागचा कार्यकर्ता हळूहळू हा विकास कामं होत नाहीत, वेगवेगळ्या पद्धतीनं फसवणूक होते त्या कार्यकर्त्यांची, हे बघून कधीतरी आमच्याकडे आला. आणि त्या सगळ्यात कहर म्हणजे अलीकडे झालेला कर्नाळा बँकेचा घोटाळा. या कर्नाळा बँकेच्या घोटाळ्यामध्ये या ठिकाणी नेऱ्याला कर्नाळा बँकेची शाखा होती, ठिकठिकाणी ग्रामीण भागामध्ये 19 ठिकाणी कर्नाळा बँकेच्या शाखा होत्या. या लोकांचे पैसे 2019 सालापासून बँकेनं देणं बंद केलं होतं. जर किरीट सोमय्या आले नसते, जर भाजपनं लढा उभा केला नसता, तर या लढ्याला यश मिळणं शक्यच नव्हतं. वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आणण्याचा प्रयत्न केला. माझे आमदार महेश बालदी यांचे बोर्ड लागले, सांगत होते विवेक पाटील की यांच्यामुळं बँक प्रॉब्लेममध्ये आली, नाही तर आम्ही पैसे देऊ शकत होतो. आम्ही मुदत दिली की चला तुम्ही पैसे परत देताय का, आम्हाला काही अडचण, तुमच्यावर आरोप करून काही होणार नाही आहे, पैसे लोकांचे आहेत आणि विशेषतः पैसे शेतकरी कामगार पक्षाच्या त्यावेळेचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आहेत, पण तुम्ही परत द्या. आम्ही 1 महिन्याची मुदत दिली, नाही झालं तेव्हा आम्ही मोर्चा काढला शहरात आणि मोर्चा काढल्यानंतर मग आपण झालेला सगळा इतिहास आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस केस ही केवळ आणि केवळ किरीट सोमय्या भाजपच्या प्रभावामुळे दाखल झाली आणि मग पुढच्या कालावधीमध्ये लोकांचे पैसे मिळायचे. कसे मिळाले पैसे? शेका पक्षानं पैसे परत दिलेले नाहीत. हे पैसे DICGC या नावाचं इन्शुरन्स कॉर्पोरेशन आहे, बँकेच्या ठेवीचा विमा काढतं. पूर्वी 50,000चाच विमा होता, आता तो 1 लाखाचा झाला, 1 लाखाचा 5 लाख झाला. हा कशामुळे होऊ शकला आहे? हा केवळ आणि केवळ नरेंद्र मोदींचं सरकार असल्यामुळं, भाजपचं सरकार असल्यामुळं तो विमा झाला. आणि तो विमा झाल्यामुळं 5 लाखाच्या आतल्या ठेवी 50,000पेक्षा 51,000पेक्षा जास्त ठेवीदारांचे पैसे परत मिळाले. यात त्या शेका पक्षाचेच आजही मतदार आहेत असे लोकं बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. पण आज त्याच्यापैकी बहुसंख्य लोकं कधी ना कधीतरी विवेक पाटलांनी केलेली फसवणूक पाहून मतदार म्हणून त्यांच्यापासून दुरावली. मग त्यांचे नेतृत्व करणारे कार्यकर्ते ह्यांनासुद्धा कळून चुकलं की आपल्याला केवळ या ठिकाणी थापाच मारल्या जातात, ते सुद्धा बाजूला होत चालले. आता हळूहळू शेतकरी कामगार पक्षाची ही जी भिंत होती ही भिंत ढासळत चाललेली आहे. आणि आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहताय की बहुसंख्य ठिकाणी ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरपंच, सदस्य, बॉडी निवडून आल्यात. बऱ्याचशा ठिकाणी आज जिल्हा परिषद पंचायत समितीला उशीर झाला, पण या पनवेल विधानसभेमध्ये सुद्धा 4 जिल्हा परिषदपैकी 2 जिल्हा परिषद सदस्य भाजपचे निवडून आलेले होते. त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य आमच्या इकडचे निवडून आलेले होते. या सगळ्यामुळं निश्चितपणानं लोकांच्या मनावर परिणाम झालेला आहे.
आज महापालिकेच्या मध्ये पाहिलं प्रभाग क्रमांक 1 मधले 3 आमचे उमेदवार निवडून आले. म्हणजे ग्रामीण भागामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आहे हे आता सिद्ध होत चाललेलं आहे. येणाऱ्या या निवडणुकीच्या माध्यमातून मला वाटतं इथली जनता सिद्ध करून दाखवेल की शेतकरी कामगार पक्षावरचा आता लोकांचा विश्वास उडालेला आहे.
तर अनेक वर्षांपासून आपण आमदार आहात, मग अशा वेळेला बऱ्याच ठिकाणी म्हणजे पंचायत समिती, ZP जरी कोणाकडे असली तरी आमदार म्हणून आपणच आहात. मग लोकांचा आग्रह असतो की बाबा मग आपल्यामार्फत कुठली विकास कामे झाली, आपण कुठली निधी या ठिकाणी दिली, याविषयी काय सांगता येऊ शकेल का? म्हणजे विकास झाला तर मग तो विरोधी पक्षाने केला आणि विकास म्हणजे नाही झाला तर त्याला जबाबदार तुम्ही असता.
मला तुम्हाला सांगायचं आहे, कुठल्याही एका गावावर बोट ठेवा तुम्ही नावावरती, त्या गावामध्ये भाजपनं विकास काम केलेलं नाही असं झालेलं नाही. रस्ते असतील, गटारं असतील, स्मशानभूमी असतील, समाज मंदिरे असतील, कितीतरी कामं, करोडो रुपयांची कामं ही प्रत्येक पंचायत समिती मतदार झालेली आहेत आणि जवळपास लाखोंची आणि खरं तर 1-1 करोडच्या आसपासची कामं ही प्रत्येक ग्रामपंचायतच्या हद्दीमध्येच झालेली ही तुम्हाला पाहायला मिळतील. या उलट मला सांगायचं आहे की 2022 सालानंतर शेतकरी कामगार पक्षानं या भागात दिलेला निधी दाखवा, कुठलाही मोठा रस्ता गावांना कनेक्ट करणार दाखवा. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून आज कामं चालू आहेत, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून कामं झालेली आहेत. त्यामुळे एक एक तुम्ही रस्ता दाखवा गेल्या 3-4 वर्षामध्ये जो शेका पक्षाच्यामुळं झालेला आहे, एकही काम ते दाखवू शकत नाहीत. केवळ आणि केवळ लोकांना फसवत राहायचं हेच यांचं काम राहिलं आहे आणि भाजपनं केलेल्या कामाचे श्रेय घ्यायचं हे लोक प्रयत्न करतात. आज यामध्ये नेऱ्याला इथे या ठिकाणी आमचं MSCBचं सबस्टेशन आता या ठिकाणी उभं राहतं आहे. म्हणजे भिंगारीपासून लाईन येत होती, जवळपास 95 किलोमीटरची लाईन, म्हणजे कुठंतरी झाड पडलं की लाईट बंद करायला लागत होती. आता पुढच्या 15 दिवसात हे सबस्टेशन ॲक्टिवेट होईल, त्यावेळेला लोड शेडिंग या परिसरात होणारी आहे, ही सगळी बंद होणार आहे. या परिसरातल्या लोकांचा जे वारंवार लाईट जाण्याचा विषय आहे हा आता जवळपास संपणार आहे. पाण्याचा विषय जलजीवन मिशनमधून मोदी सरकारची योजना आहे, ती काय यांनी आणली का कुठली योजना? मोदी सरकारच्या योजनेतून जलजीवन मिशन योजनेची कामं गावोगाव सगळीकडे सुरू आहेत. प्रत्येक गावामध्ये कुठे पिण्याच्या पाण्याच्या टाक्या चालू आहेत, पाईपलाईनची कामं चालू आहे, स्रोतापासून येत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं 12 जानेवारीला पनवेलमध्ये कळंबोलीला येऊन की नावाशेवा टप्पा 3 MJPची योजना, याच्यातून पाणी येईल, पुढच्या 7-8 वर्षाचा विषय सुटतो. एप्रिल मेमध्ये ती योजना ॲक्टिवेट होणार आहे. आणि मग त्याच्यानंतर शिलार धरण, ज्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला कर्जत तालुक्यातलं, त्या शिलार धरणामुळं टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. त्या शिलार धरणाच्यामुळं जवळपास 550 दशलक्ष लिटर पाणी हे उपलब्ध होईल. त्यातून फक्त महापालिका नाही, शेजारच्या सगळ्या परिसराचा पाणीपुरवठ्याचा विषय सुटेल.
कोंढाणे धरणाचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे सुद्धा या भागामधल्या पाण्याचा विषय सुटेल. या भागामध्ये वाढणारी लोकसंख्या याचा पूर्णपणानं प्रश्न या माध्यमातून सुटणार आहे.
पण आपल्या निधीचा जसा मी विचारलो तुम्हाला, दुसरा विषय की भारतीय जनता पार्टीचेच आमदार विक्रांत पाटील आहेत, परंतु असं चर्चा होते की विरोधकांना त्यांच्याकडनं निधी दिली जाते आणि म्हणजे जेव्हा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतात त्यांच्याबाबत थोडंसं दुर्लक्ष होतं. ही वस्तुस्थिती म्हणजे खरी आहे की खोटी आहे आणि तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर कसं झालं आहे की विक्रांत पाटील हे महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत आणि त्यांनी या संदर्भामध्ये जेव्हा ते आमदार म्हणून निवडून आले, पनवेल तालुक्यावाल्यांना खरंच आनंद झाला की चला पनवेल तालुक्यामध्ये आणखीन एक आमदार मिळाला. आणि मला असं वाटतं की त्यांना पुढे 2029ची निवडणूक इथे आणखीन एक मतदारसंघ तयार होईल, ती लढवण्याची तयारी करायची आहे, त्यामुळे त्यांचं विशेष लक्ष या भागावरती आहे, काही अडचण नाही. पण साधारणपणानं असं बघायला मिळालेलं आहे की ज्या ठिकाणी त्यांनी निधी दिला त्या ठिकाणी निधी देत असताना भाजपच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाही, भाजपच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. आता अलीकडच्या काळामध्ये आमच्याकडं या तक्रारी आल्यात की कार्यकर्त्यांनी मीटिंगमध्ये उभं राहून की तुमच्याकडं आम्ही याच्यापूर्वी देखील बोललो की विकास कामांना निधी दिला जातो, ना तालुका अध्यक्षाला माहिती आहे, ना बूथ अध्यक्षाला माहिती आहे, ना तिथल्या कुठल्या पदाधिकारी कार्यकर्त्याला माहिती आहे. आणि शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन कुठल्या तरी गावावर ओवाळ टाकलेल्या कार्यकर्त्यांना घेऊन हे कार्यक्रम झालेत. या संदर्भामध्ये त्यांना यापूर्वी देखील सांगितलं, परत तेच, परत त्याच्यानंतर झालं आहे. आता आम्ही प्रदेशाकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहोत. प्रदेशने ॲक्शन घ्यावी अशी प्रदेशला विनंती करून निश्चितपणानं आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाणसाहेब याच्यावरती ॲक्शन घेतील. पण त्यांना आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे की असं तुम्ही करू नका. कार्यकर्ते इतके ॲग्रेसिव्ह झालेले दिसले की त्यांचं म्हणणं आहे पक्ष म्हणून तुम्ही काय ॲक्शन घेता, तर मी त्यांना आश्वस्त केलं याच्यापुढे विक्रांत पाटील जर असे शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन असे चार ठिकाणी फक्त पाठी लागण्यासाठी जर तिथे निधी द्यायला येणार असतील तर भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर त्यांना विरोध करायला मी सुद्धा त्या ठिकाणी उभा राहणार आहे.
पण विक्रांत पाटील हे असे वागतात म्हणजे हे चर्चा तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी बोलता, परंतु मधल्या काळामध्ये कायम असं चर्चा असायची की एक दोघांमध्ये सुप्त संघर्ष चालू आहे, म्हणजे एक दोन गट पडलेले आहेत. ही कितपत म्हणजे पक्षासाठी चांगली गोष्ट आहे? म्हणजे तुम्ही आता तर जाहीरच आरोप करायला लागले त्यांच्यावर.
नाही, असं आहे की मला हा विषय मीडियासमोर मांडायचा नव्हता, तुम्ही विचारला आहे आणि आता या निवडणुका समोर आहेत, त्यामुळे लोकांच्यामध्ये जात असताना कुठं संभ्रम नसावा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संपूर्णपणानं एक टीम वर्क म्हणून काम करतो. केवळ स्वतःला एस्टॅब्लिश करण्यासाठी त्यांनी असं करणं हे चुकीचं आहे. या अनुषंगानं आम्ही आत्तापर्यंत शांत राहिलो, चला पक्षाला नुकसान नाही झालं पाहिजे आपण जाहीरपणानं भूमिका घेऊन, पण त्यांना जर त्याची पर्वा नसेल तर आम्हीच पर्वा करत बसायला आम्ही काही असे मोकाट बसलेले नाही आहोत. आम्हाला उत्तर देता येतं आणि जसं ठोशाला ठोसा द्यायची गरज असली तर तशी पण द्यायची तयारी आहे.
पण मधल्या काळात म्हणजे हा एक प्रश्न राहिलेला आहे माझ्याकडनं, खरं म्हणजे या निमित्तानं तो विचारायला पाहिजे अशातला भाग नाही, परंतु तुम्ही आता म्हणजे आता महापौर पदाची खूप चर्चा चालू आहे. एकतर ओबीसी आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर यांचा विश्वासू माणूस किंवा या संपूर्ण म्हणजे जे संघटन कौशल्य चांगले असतील अशी माणसं असली पाहिजेत, अशामध्ये कुणाची नावं आहेत मग?
नाही, अशी नावं येतील ती, पण महापौर पदाची निवडणूक 10 तारखेला आहे. जेव्हा त्याच्या प्रोसेस असतील त्यावेळेला त्या संदर्भात विचार करू. सध्या तरी आम्ही पूर्णपणानं या निवडणुकांमध्येच आहोत. या निवडणुका 7 तारखेच्या निवडणुका जिंकणं आणि पनवेल पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचा म्हणजे नरेंद्र मोदींच्या विचाराचा, त्यांच्या विकासाच्या अजेंड्याचा झेंडा लागणं ही आमची प्रायोरिटी आहे. आणि त्याला महायुती म्हणून शिवसेनेने इथं सपोर्ट केलेला आहे, राष्ट्रवादीने आम्हाला पुन्हा एकदा जसं महापालिकेत सपोर्ट केला तसा इथं सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे भाजपच्या बरोबरीनं हे सगळेजण उभे आहेत. इथं तर खरं तर आम्ही शिवसेनेला उमेदवारी देऊ शकलो नाही, राष्ट्रवादीला उमेदवारी देऊ शकलो नाही, तरी ते आमच्यासोबत आहेत. आणि त्यामुळे कार्यकर्ते तन मन धनानं या निवडणुकीमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये काम करतायत. एक स्वप्न सगळ्यांचं आहे की या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जो या सगळ्या तालुक्यामध्ये अनाचार चाललेला आहे, या अनाचाराला पायबंदी घातली पाहिजे, हे आमचं पहिलं टार्गेट आहे. महापौर पदाची निवडणूक होईल त्यावेळेला त्यासाठी बघू.
जाता जाता हे सगळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन कराल?
मी सर्व आमच्या सर्व पनवेल तालुक्यातल्या मतदारांना आवाहन करेन की ग्रामीण भागामधली ही निवडणूक आहे, पण आपला ग्रामीण भाग आता शहराशी असा कनेक्ट झालेला आहे की त्या शहरीकरण तुम्ही बोलवा न बोलवा आलेलं आहे. अवतीभोवती बिल्डिंग इमारती उभ्या राहायला लागल्यात, या सगळ्या इमारतींमध्ये लोकं राहायला आलेत. आपल्या कुटुंबाचा विस्तार झाला तसं गावातला माणूससुद्धा त्या कॉलनीमधल्या घरामध्ये जाऊन राहतो आहे. तर तो गावात राहतो आहे, त्याला जशा तिथं सोयीसुविधा दिल्या पाहिजेत तशा सोयीसुविधा त्या कॉलनीमध्ये मिळाल्या पाहिजेत. गावातल्या सोयीसुविधा पूर्वी रस्ते डांबराचे होते, आता बहुतेक ठिकाणी काँक्रिटीकरण रस्ते करत करत चाललेलो आहोत. निधी भाजप कमी पडून देणार नाही, विकास कामाच्या बाबतीमध्ये भाजप कुठं मागे राहणार नाही. तुम्ही विश्वास दाखवा, तुम्ही ज्यांच्यावर आजवर विश्वास दाखवला त्यांनी तर तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणानं फसवलं आहे, त्याच्यातून सोडवणूकसुद्धा भाजपनं केली. आता विकासाच्या दिशेनं जर आपल्याला जायचं असलं, विश्वास ठेवा, त्या विश्वासानं सोबत जाऊ. कुठल्याही पद्धतीचा विषय असू दे, अगदी लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं आहे, भाजप आंदोलनात उतरली, आम्ही 4-4 केसेस अंगावरती घेतल्यात आणि त्या केसेस अंगावरती घेऊन आम्ही या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी लढलो. त्यावेळेला सगळे विरोधक बाळासाहेबांच्या नावाने चूप होते, तोंडावर पट्टी लावून बसलेले होते, तेव्हा यांची हिंमत नव्हती. तेव्हा दिबा पाटील साहेबांच्या आम्ही लढलोय आणि दिबा पाटील साहेबांचं नाव देणारच हा आमचा निर्धार आहे, विश्वास आहे आणि तो दिला जाणार याची आम्हाला खात्री आहे. आणि त्यामुळे ग्रामीण भागामधल्या आमच्या या परिसरातल्या मतदारांनी, जो आमचाच नातेवाईक आहे, आमच्याच रक्ताचा आहे, त्याला आमचं आव्हान आहे की एकदा संधी देऊन बघा, तुम्हाला विश्वास ठेवल्याचा पूर्णपणानं अभिमान वाटेल, असंच काम आम्ही करून दाखवू.
बरं, एकच प्रश्न म्हणजे तुम्ही जो दिबा पाटलांच्या विषयी म्हणजे घेतला, लोकांना अजून देखील विश्वास नाही की नाही हे चुनावी जुमला आहे असं बोललं जातं. ठोस माहिती काय आहे? म्हणजे आता संसदेचं सत्र चालू आहे, अशा वेळेला मधल्या काळात म्हणजे बोललं गेलं की बाबा हो, याविषयी संसदेत जेव्हा प्रश्न विचारला गेला त्यावेळेला त्या विभागाकडनं माहिती देण्यात आली. खरोखर देण्यात आली होती कशी माहिती?
मला वाटतं की हे वर्तमानपत्रांमध्ये पण बातम्या आलेल्या आहेत, रेकॉर्डवरती सुद्धा आहे की खासदार बाळ्यामामा यांनीच तो प्रश्न विचारला. मुरलीधर मोहोळ आता केंद्रीय नागरी उड्डयन राज्यमंत्री आहेत, त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे एक आणि एकमेव दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव राज्य सरकारकडून गेला आहे. <coughs> त्याच्यात दिलेलं उत्तर आहे की साधारणपणानं शहराचं नाव दिलं जातं, पण राज्य सरकारनं जर विशेष रिक्वेस्ट केलेली असेल तर ती ऐकली जाते. मी तुम्हाला सांगतो, पुन्हा सांगतो की अशीच मागणी संत तुकाराम महाराजांच्या नावानं देहूच्या पुण्याच्या विमानतळाच्या बाबतीतली आहे.
विमानतळासाठी
अशीच मागणी आता औरंगाबाद पूर्वीच आता संभाजीनगर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आपण या ठिकाणी देतोय. मलंगगडाचा त्या ठिकाणी मोहीम चालू आहे, आपण पाहताय. छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव दिलं जावं अशी मागणी आहे. मला सांगा की जर या ठिकाणी प्रोसेस डावलून जर करायचं असतं तर ही नावंसुद्धा नसती का करता आली, पण ही नावंसुद्धा व्हायची बाकी आहेत. तसंच दिबा पाटील साहेबांच्या नावाचं आहे. अन्य कुठलाही नाव प्रस्ताव राज्य सरकारकडून गेलेला नाही, एकमेव प्रस्ताव गेला आहे आणि या सगळ्याला जन आंदोलनाच्या पार्श्वभूमी आहे. दिबा पाटील साहेबांचं नाव नक्की लागणार आहे, त्यासाठीची प्रोसेस पूर्ण झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ती प्रोसेस जी याला लागू आहे तीच प्रोसेस त्याही विमानतळाला लागू आहे. ते विमानतळ आपल्या खूप आधी चालू झालेले आहेत आणि तरीसुद्धा तिथलं नामकरण झालेलं नाही. तर आम्हाला पूर्णपणानं आमच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आमचं नेतृत्व, यांचं नेतृत्व 4.5 वर्ष तुरुंगात आहे, यांच्यासारखी फसवणूक करणारं नेतृत्व नाही, दिला शब्द पाळणारं नेतृत्व आहे. नक्की दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार आहे.
खानाव या ठिकाणी प्रचार चालू होता शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांचा. त्यावेळेला माजी नगरसेवक, सध्याचे विद्यमान नगरसेवक सॉरी, त्यांनी आरोप केले की खानाव या ठिकाणी घनकचरा प्रकल्प येतोय आणि अर्थातच त्यामध्ये प्रदूषणाच्यामुळे तिथल्या लोकांना त्रास होणार आहे. त्याचं कंपॅरिझन मग तळोजा या ठिकाणी असलेल्या प्रकल्पाशी केलं जातं आणि अर्थातच म्हणजे सत्ताधारी आमदार यांना ही गोष्ट माहीत कशी नाही आणि ते काय याच्याविषयी काही करत नाही असा देखील त्यांनी आरोप केला होता.
कसं आहे की या संदर्भामध्ये अगदी 4-5 वर्षापूर्वी कधीतरी या संदर्भात मागणी आलेली होती की प्रकल्पासाठी नैना प्रकल्पाच्या याच्यासाठी असा काहीतरी जागा आरक्षित ठेवावी. त्या जागा आरक्षित ठेवण्याच्या पलीकडे कधी गेलेलं नाही. ग्रामस्थांची भेट मी घेतलेली होती आणि त्याही वेळेला त्यांना सांगितलं होतं. आजही माझं म्हणणं कायम आहे की असा प्रकल्प कुठला येतो आहे याची माहिती त्या सन्माननीय जे कोण नगरसेवक आहेत त्यांना असेल तर त्यांनी ती स्पष्टपणानं दिली पाहिजे. निवडणुका आल्या कीच यांना सगळं सुचतं, निवडणुका नसतात त्यावेळेला या गोष्टी सुचत नाहीत आणि त्यावेळेला यांना त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांची जमीन त्या ठिकाणी आहे आणि त्यांची त्या ठिकाणी जमीन आहे, त्याच्यामुळे जरा त्यांना त्यांच्या जमिनीची खूप खूप चिंता दिसते आणि त्यामुळे या पद्धतीचे विषय असावेत. मी खानाव ग्रामस्थांना तुमच्यामार्फत विश्वास देईन, तुम्हाला विश्वास घेतल्याशिवाय हा प्रकल्प होऊ देणार नाही. कुठल्याही पद्धतीचा प्रकल्प महापालिका असू दे किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद, सिडको, नैना किंवा महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांना लादू देणार नाही. जनतेला मान्य असलेलेच प्रकल्प येतील. कचरा प्रकल्प तिथे येणार आहे आणि त्याच्यामुळे लोकांचं जर जीवनमान त्याच्या ठिकाणी खराब होणार असलं, असे प्रकल्प या ठिकाणी येऊ देणार नाही.
तर हे होते आमदार प्रशांत ठाकूर साहेब. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधला. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.